दुसरी बाजू काय तर गुलाम, नाही सॉरी, भक्त, अंधभक्त. मग नरेंद्र मोदीजी एखादी गोष्ट करतायत, भारतीय जनता पार्टी करतायत, मग तिथे जे अंधभक्त आहेत किंवा अंधभक्त आहेत असेही प्रत्येक गोष्टीला अगदी पराचा कावळा करून ते सांगणं ही सुद्धा अंधत्वाची गोष्ट आहे. पराचा कावळा करून सांगणं, म्हणून मी त्यांना अंधभक्त म्हणतो. पराचा कावळा करून सांगणं म्हणजे राईचा पर्वत करणं असं पण आहे. वास्तव सांगा तुम्ही, तेवढंच सत्य ठेवा. जे आहे ते दिसते, समजते, त्याचा अनुभूती येते, समजते, पण त्याचा राईचा पर्वत करू नका. हे मी अंधभक्तांना सांगतो, त्या अंधभक्तांना सांगतो. आता परत येऊया आपण कुठे. आता अंधभक्त जरी काय करत असले तरी ते वास्तव सांगतायत, त्याला.